नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? आज तुमच्यासाठी एकदम नवीन रेसिपी आणलेली आहे. बघा, अगदी कमी वेळामध्ये होणारे, टम्म फुगणारे, अगदी मऊ लुसलुशीत होणारे आणि तोंडात तोंडात टाकताच विरघळणारे हे गुलाबजामुन कसे बनवायचे. बघा, आपण खव्याचे गुलाबजामुन बनवतो किंवा आजकाल बाजारामध्ये जे गुलाबजामुनचे पॅकेट मिळतात ना, आपण त्याचे पण गुलाबजामुन बनवतो. पण आपण त्या त्यापासून गुलाबजामुन न बनवता आज आपण फक्त दोन बिस्किटांच्या पॅकेटपासून आज गुलाबजामुन बनवणार आहोत. ते पण खाण्यासाठी खूप अप्रतिम लागतात, सुरेख लागतात आणि बघू शकता अगदी मऊसूत होतात. अगदी कमी वेळामध्ये होणारे हे गुलाबजामुन किंवा ही गुलाबजामुनची रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी Marie Gold बिस्किट घेतलेले आहेत. शक्यतो तुम्ही बिस्किट साधेच घ्यावे, जेणेकरून फ्लेवरवाले बिस्किट जर घेतले तर गुलाबजामुनचा कलर किंवा चवसुद्धा बिघडू शकते. तर फ्लेवरचे न घेता असे साधे बिस्किट घ्या, जेणेकरून याचा टेस्ट जी आहे ना ती छान येते. त्यानंतर बघा, मारी गोल्डचे दोन बिस्किटांचे पॅकेट घेतले आहे. याच्यामध्ये बघूया साधारणतः किती बिस्किट आहे. तर एका पॅकेटमध्ये बघा इथं सतरा बिस्किट आहेत, तर दोन पॅकेटमध्ये म्हणला तर चौतीस. असे ह्या चौतीस बिस्किट आपण दोनच बिस्किटांचे पॅकेटचे आज गुलाबजामुन बनवणार आहोत. तर यासाठी लागणारं जो पाक तयार करणार आहोत आपण गुलाबजामुनसाठी, तर त्या पाकसाठी लागणारं साहित्य बघूया. आधी पाक तयार करून घेऊया. तर गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी दीड वाटी वाटीने मोजून साखर घेतलेली आहे आणि साखर प्रमाणामध्ये प्रमाण लक्षात ठेवा की दोनच पॅकेटसाठी मी इथं दीड वाटी साखर वापरलेली आहे. त्याच वाटीने मी इथं तीन वाटी पाणी, म्हणजे दीड वाटी साखर, साखरेच्या दुप्पट पाणी मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद आहे बघू शकता. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि चमच्याने सारखं ढवळत साखर अशी वितळून घेऊया. तर दोन ते तीन मिनटं लागतील साखर वितळून घेण्यासाठी. तोपर्यंत आपण चमच्याने सारखं हलवायचं आहे, जेणेकरून साखर पातेल्याला चिकटणार नाही. तर बघू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आपली साखर पण अशी छान अशी वितळलेली आहे. आता गॅस बारीक करूया आणि अजून दोन ते तीन मिनटं आपण हे पाक थोडा थोडासा तयार होऊ देऊया. त्यासाठी आपण आता गुलाबजामुनसाठी आपण पुढची स्टेप बघूया. जे बिस्किट आपण घेतले होते त्याच्या अशा प्रकारे बघा हाताने तुकडे करून घेऊया, जेणेकरून हे तुकडे आहेत ना आपण मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेणार आहोत आणि ह्याची लवकर पावडर व्हावी म्हणून आपण थोडेसे तुकडे करून घेऊया.
तर बघा अशा प्रकारे मी बिस्किटांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिस्किटांचे केलेले तुकडे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि बारीक पावडर अशी करून घेऊया. होता होईल तेवढी बारीक पावडर करूया. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मी इथं तुकडे घातलेले आहेत आणि याच्यामध्ये चव येण्यासाठी दोन चार विलायच्या सोलून इथं मी या भांड्यामध्येच बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला ऑप्शनल आहे, विलायची आवडत नसेल तर नका वापरू, काही हरकत नाही. चला तर आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर तयार झालेली आहे. मी इथं बघू शकता व्हिडिओमध्ये अशा चाळणीचा वापर केलेला आहे. तुम्ही पण एखाद्या अशा चाळणीचा वापर करून हे पूर्ण चाळून घ्या, जेणेकरून थोडंसं काही मिश्रण ठोसर राहिलं असेल किंवा बिस्किटांचा भुगा थोडा ठोसर राहिला असेल तो पण याच्यामध्ये गाळून निघेल. तर बघा अशा प्रकारे सर्व मी इथं बिस्किटांची पावडर गाळून घेतलेली आहे आणि अजून अशाच प्रकारे आपण दुसरं मिक्सरचं दुसरं भांडं पण याच्यामध्ये अशाच प्रकारे बारीक करून घेऊया, पावडर करून घेऊया. आता दोनही मिक्सरचे भांडे इथं मी चाळून घेतलेले आहे, बघू शकता. अशाच प्रकारे आता पावडर आपली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये घेऊया मळण्यासाठी दूध. तर त्याच वाटीने मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं दूध घालून आपण चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊया आधी. दुसरी गोष्ट तुम्हाला माहीत आहे का, बिस्किटांमध्ये बेकिंग सोडा वापरलेला असतो, तर इथं आपण सोडा वापरलेला नाही आहे किंवा घेतलेला नाही आहे. तर अशाच प्रकारे थोडं थोडं दूध घालून थोडं थोडं मिश्रण अशा प्रकारे मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. बघा अशा प्रकारे. आता तुमच्याकडे दूध नसेल किंवा तुम्ही दुधाच्या ऐवजी तर पाण्याचा पण वापर करू शकता, पण दुधान टेस्ट याची छान येते म्हणून मी इथं दुधाचा वापर केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे हाताने हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण असं तयार करायचं आहे की खूप म्हणजे सैलसर पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असा गोळा तयार करून घ्यायचा आणि खूप मऊसूत असं हे पीठ किंवा कणिक मळायचं नाही आहे, अगदी याचा गोळा तयार झाला पाहिजे अशा प्रकारे हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथं बघू शकता थोडं थोडं दूध घालून अशा प्रकारे इथं पिठाचा कणिक तयार गोळा करून घेतलेला आहे आणि माझं दोन ते तीन चमचे दूध यातलं उरलेलं आहे एक वाटी दुधामधून. तर अशा प्रकारे बघा याचे लगेच आपण गुलाबजामुन वळून घेऊया, तयार करून घेऊया. तर बघू शकता इथं मी तळा हातावरती आपला पेढ्याचा आकार एवढा कणकेचा गोळा घेऊन तळ हातावरती खूप प्रेस न करता किंवा खूप दाब न देता हलक्या हलक्या हाताने अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन इथं तयार करून घेतलेले आहेत. तर आपण यांना तळून घेऊया. तर गॅसवरती ठेवली आहे मी इथं कढई आणि कढईमध्ये टाकूया तेल तळण्यासाठी. तर इथं तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. तर इथं मी दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती, मीडियम आचेवरती तेल तापून घेणार आहे.
तर तेल तापलेलं आहे. त्यानंतर बघा आपण सर्व एक एक करून सर्व तेलामध्ये गुलाबजामुन इथं तळण्यासाठी टाकून घेऊया. तर इथं मावतील एवढे गुलाबजामुन मी इथं तळण्यासाठी टाकून घेतलेले आहेत. गॅस एकदम एकदम डीप म्हणजे स्लो ठेवायचा आहे, जेणेकरून आपले गुलाबजामुन आतून पण असे तळले जातील, फक्त बाहेरूनच तळले जाणार नाही, आतून पण तळले जातील. तर बघू शकता एक ते दीड मिनिटानंतर आपण हे गुलाबजामुन झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पलटून घेऊया. म्हणजे तर अशा प्रकारे बघू शकता पलटून घेतलेलं आहे झाऱ्याच्या साहाय्याने गुलाबजामुन. तर कलर पण थोडासा चेंज झालेला आहे गुलाबजामुनचा. अजून दोन ते तीन मिनटं लागतील आपल्याला तळून घेण्यासाठी. तर अशाच प्रकारे स्लो गॅसवरती आपण हे गुलाबजामुन तळून घेणार आहेत. तर अजून बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर रंग अगदी सुरेख आलेला आहे, तळून तळून झालेले आहेत आपले गुलाबजामुन. आणि सर्व गुलाबजामुन बघा अशा प्रकारे गोल्डन रंगावरती, थोड्याशा ब्राऊन रंगावरती तळून घेतले ना तर आतून पण तळले जातात. आता हे तळलेले गुलाबजामुन आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथं अशाच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन, राहिलेले गुलाबजामुनसुद्धा या तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. तर पूर्ण प महत्त्वाची टिप्स म्हणजे हे गुलाबजामुन तुम्ही स्लो गॅसवरती तळायचे आहेत. हे महत्त्वाची टिप्स म्हणजे हे गुलाबजामुन आपण बिस्किटांचे बनवत आहोत, अगदी म्हणजे फुटले पण नाही पाहिजेत, त्यासाठी अशा प्रकारे सर्व स्लो गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी पाक आपला साखरेचा पाक एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. पाक थोडासा नॉर्मल म्हणजे थंड झालेला नाही एवढा पण, पण गरम पण नाही आहे. अशा पाकामध्ये आपण हे सर्व तळून घेतलेले गुलाबजामुन याच्यामध्ये सोडून घेणार आहोत पाकामध्ये. बघू शकता गुलाबजामुन आपण तळले तेव्हा एकही गुलाबजामुन फुटलेला नाहीये किंवा उरलेले नाहीयेत. तर अशा प्रकारे अर्धा तास आपण साईडला ठेवूया. अर्ध्या तासानंतर आपले गुलाबजामुन छान असे पाकामध्ये मुरले गेलेले आहेत आणि भिजले पण आहेत. तर आता याच्यावरती थोडीशी आपण खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा किस वापरूया. जर तुमच्याकडे कोकोनट पावडर असेल तुम्ही ती पण वापरू शकता, तर किंवा पिस्त्याचे काप पण वापरू शकता. तर बघू शकता आपले गुलाबजामुन किती टम्म फुगले आहेत आणि छान असे कलर पण आलेला आहे. तर आपण हात आतून पण हे गुलाबजामुन छान असे तळले गेले आहे की नाही किंवा मुरले आहेत की नाही बघूया. तर एका चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला इथं दाखवत आहे. बघू शकता आपले गुलाबजामुन आतून पण छान असे मुरले गेलेले आहेत.
तर नक्कीच तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत असते. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं बरं का. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जायचं. तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायचं. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण सर्व महत्त्वाच्या टिप्ससहित मी तुम्हाला इथं सर्व माहिती सांगितलेली आहे. या गुलाबजामुन बनवण्यासाठी बघू शकता खूपच कमी वेळात आपण ही आज गुलाबजामुन तयार केलेले आहेत. तर तुम्ही पण ही ग रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.